नमस्कार मुलींनो, आजच्या आपल्या या व्हिडिओ लेक्चरमध्ये ललित विभागातील सहावा पाठ, पाठाचं नाव आहे इहलोकचा स्वर्ग. हा पाठ आज आपल्याला अभ्यासायचा आहे. या पाठाचे लेखक आहेत हरी नारायण आपटे. यांचा परिचय पुढीलप्रमाणे. हरिनारायण आपटे यांचा कार्यकाळ अठराशे चौसष्ट ते अठराशे नव्याण्णवपर्यंतचा. अर्वाचीन मराठी कादंबरीचे जनक, युगप्रवर्तक लेखक, कवी, नाटककार, प्रस्तावनाकार व व्याख्याते, करमणूक व ज्ञानप्रकाश या मासिकांचे काही काळ संपादक, आनंदाश्रम या प्रकाशन संस्थेचे व्यवस्थापक. आठ स्त्रीरत्ने या सदराखाली भास्कराचार्यांची लीलावती, राणी दुर्गावती अशा स्त्रियांची बोधप्रद माहिती त्यांनी प्रकाशित केलेली आहे. तसेच केशवसुतांची कविता आणि गोविंद बल्लाळ देवलांचे शारदा हे नाटक त्यांनी प्रकाशित आणले. सतत पंचवीस तीस वर्षे लेखन केलेलं आहे. बारा सामाजिक व अकरा ऐतिहासिक अशा एकूण तेवीस कादंबऱ्यांचं लेखन लेखकांनी केलेलं आहे. पण लक्षात कोण घेतो ही त्यांची विशेष गाजलेली व मराठी कादंबरीचा मानदंड ठरलेली साहित्यकृती. त्यांच्या कालखंडाला हरिभाऊ युग म्हणून सुद्धा ओळखलं जातं. बिचारा या टोपण नावाने त्यांनी केसरीच्या काळामध्ये कालिदास व भवभूती यांच्या संबंधात लिहिलेल्या पत्रांतून त्यांचा व्यासंग व समीक्षादृष्टी आपल्याला आढळून येते. अकोला येथे भरलेल्या महाराष्ट्र साहित्य संमेलनाचे ते अध्यक्षसुद्धा होते. प्रस्तुत पाठ इहलोकचा स्वर्ग या पाठात लेखकाने घडवलेल्या सोज्वळ व संस्कारित मनाच्या सहवासात कशी रम्यता असते याचा सहज प्रत्यय आपल्याला पाठातून येतो. चला तर समजून घेऊया मग इहलोकचा स्वर्ग. लेखक म्हणतात, ज्या दिवशी माझी व सुंदरीची गाठ पडली ते दिवशी तिने व मी तिच्या आईजवळ बसून एके ठिकाणी वाचले. तो दिवस माझ्या आयुष्यक्रमात अत्यंत महत्त्वाचा होय असे मी समजतो. सुंदरी आणि लेखक या दोघांची ज्यावेळेस भेट झाली तो दिवस लेखक म्हणतात की माझ्या आयुष्यक्रमातील अत्यंत महत्त्वाचा आहे असं मी समजतो.
माझ्या आयुक्रमरूप पुस्तकाचं प्रारंभी प्रारंभीचेच परंतु एक नवे खंड त्या दिवसापासून सुरू झाले. माझी पक्की खात्री आहे की सुंदरीच्या बापाची बदली होऊन तो जर पुण्यास आमच्या घरी बिराड घेऊन आला नसता तर माझे चरित्र खरोखरीच काहीतरी विलक्षण झाले असते. लेखक म्हणतात की सुंदरीचे वडील यांची बदली झाली होती आणि बदली होऊन ते पुण्याला आले आणि लेखकांच्या घरीच आले. लेखक म्हणतात की जर ते आमच्या घरी आले नसते तर खरोखर माझ्यामध्ये जे विलक्षण बदल झालेले आहेत ते झाले नसते. माझा जो स्वभाव स्वभाव आहे, माझे जे चरित्र आहे हे खरोखर विलक्षण झाले नसते. निदान जशा तऱ्हेचे ते पुढे झाले असते आता ते समग्र वाचल्यानंतर तुमच्या नजरेस येईल. म्हणजे लेखकांच्या चरित्रामध्ये कशा प्रकारचा बदल झाला. लेखक म्हणतात की आपण हा पाठ ज्यावेळेस पुढे आपण पाहू त्यावेळेस आपल्याला लक्षात येईल की लेखकाच्या चरित्रामध्ये कशा प्रकारचा बदल झाला. किंबहुना अशा तऱ्हेचे तरी झाले नसते, दुसरे कसे झाले असते हे सांगणे अर्थातच मोठे कठीण आहे. असे म्हणतात की घरात प्रथमच मूल झाले की त्यातही तो मुलगा झाला म्हणजे त्याच्याबद्दल ज्याला त्याला फार कौतुक वाटते. पहा, घरामध्ये पहिला मुलगा झाला, पहिला मुलगा जन्माला आला तर खरोखरच घरामध्ये प्रत्येकाला त्या मुलाचं कौतुक वाटतं. पहिला मुलगा झाला, पहिला मुलगा झाला. घरातील लहानपण लहानपणापासून तर थोरापर्यंत सर्वात्र सर्वांना त्याला कुठे ठेवू आणि कुठे न ठेवू असं होऊन जाते मुलाला. त्या मुलाचे फार जय जयकार होतात. त्याला होता येईल तो कोणी बोलत नाही. सारांश एका कवीने म्हटल्याप्रमाणे प्रथम अपत्य त्यातही प्रथम पुत्र म्हणजे कुटुंबाचे आनंद सर्वस्व असते. प्रथम अपत्य म्हणजे पहिला मुलगा, तोही मुलगा जर जन्माला कुटुंबामध्ये आला तर त्या कुटुंबामध्ये आनंद सर्वस्व असते, सर्वत्र असते. लेखक म्हणतात, वाचक हो, तुमच्यापैकी ज्यांना या गोष्टीचा प्रत्यक्ष अनुभव असेल त्यांनी ते खुशाल खरा म्हणावा.
ज्यांना प्रत्यक्ष जीवनामध्ये असा अनुभव आला असेल त्यांनी हे खरं मानलं पाहिजे की कुटुंबामध्ये पहिला मुलगा जन्माला आला तर घरामध्ये, कुटुंबामध्ये कशा प्रकारचं वातावरण असतं. लेखक म्हणतात, मला देखील दुसऱ्या एक दोन मुलांची स्थिती पाहून ते तसे सगळे खरे असावे असे वाटते. लेखक म्हणतात की मला अशा एक दोन मुलांची मी स्थिती बघितली तर खरोखर हे खरं असावं असं मला वाटतं. परंतु लेखक इथे स्वतःचा अनुभव सांगतात. माझा स्वतःचा अनुभव खरोखर कसा होता आणि माझे माझ्या घरात कसे काय कौतुक असे यांचे तुम्हाला आता चांगलेच ज्ञान झाले आहे. ते काही नाही, पहिले अपत्य असो की दुसरे असो, मुलगा असो की मुलगी असो, ते जरी अनिष्ट काही जन्माला आले असले किंवा ज्या काही जन्माला आले त्यानंतर लागलीच जर काहीतरी फार अनिष्ट असे त्या कुटुंबावर स्थित्यंतर गुदरले तर त्या मुलाची मुळीच रया राहत नाही. म्हणजे लेखकाला हे म्हणायचं आहे, जर एखाद्या कुटुंबामध्ये पहिला मुलगा जन्माला आला, मुलगा असो वा मुलगी असो, पण तो जर एखाद्या अनिष्ट काळामध्ये जन्माला आला असेल आणि तो किंवा ती, मुलगा किंवा मुलगी जन्माला आल्याबरोबर त्या कुटुंबामध्ये काहीतरी बदल झाला असेल, काहीतरी अनिष्ट त्या कुटुंबावर घडलं असेल, तर मग त्या मुलाची किंवा त्या मुलीची त्या कुटुंबामध्ये एक वेगळीच स्थिती निर्माण होते. जिने माझे अत्यंत कौतुक करावे ती माझी जन्मदात्रीच मला किती चमत्कारिक तऱ्हेने वागावी हे आजपर्यंत तुम्हाला अनेक वेळा दिसून आले आहे आणि ते यांच्यापुढे फार उत्तम तऱ्हेने दिसून येईलही. म्हणजे अशा अनिष्ट काही त्या कुटुंबामध्ये घडलं तर जन्म देणारी आईसुद्धा एक विलक्षण स्वरूपाची स्वरूपाप्रमाणे वागत असते आणि हे लेखकाला अनेक वेळा दिसून आलेलं आहे. माझ्या स्वभावाची तऱ्हाच काही एक निराळी असल्यामुळे प्रथम प्रथम माझ्या मानसिक स्थितीवर व या वागणुकीचा जसा परिणाम व्हायचा तसा झाला नाही. म्हणजे मला ज्या प्रकारची वागणूक मिळाली त्या प्रकारे माझा स्वभाव होता आणि तो स्वभाव माझ्या मानसिकतेवर, माझ्या मानसिक स्थितीवर त्या वागणुकीचा जसा परिणाम व्हायचा तसाच झाला.
लेखक पुढे सांगतात, दिवसानुदिवस मला जसजसे अधिक अधिक कळत चालले तसतसे माझे मन विलक्षण बनू लागले. माझा स्वभाव संकुचित होऊ लागला. माझ्या मनात आपल्या घराविषयी व आपल्या एकंदर स्थितीविषयी थोडेसे अनिष्ट विचार येऊ लागले. जशा प्रकारचा स्वभाव लेखकाचा होत गेला त्याला कारण म्हणजे घरातील वातावरण, आणि तशा प्रकारे लेखकाचं मन हे विलक्षण होऊ लागलं, स्वभाव हा संकुचित होत गेला आणि त्यामुळे लेखकाच्या मनामध्ये घराविषयी, एकंदर लेखकाच्या स्थितीविषयी थोडेसे अनिष्ट विचार येऊ लागले. लेखक म्हणतात, जितका वेळ घरात जितका वेळ कमी घालवा घालवावा तितका बरा असे वाटू लागले. म्हणजे घराच्या बाहेर जेवढा वेळ लेखक घालवायचे तेवढा लेखकांना चांगलं वाटायचं. परंतु हे मी फार पुढले सांगत नाही, त्याची आत्ताच जरुरी नाही. म्हणजे पुढे आणखी अशा प्रकारचे कसे प्रसंग लेखकाला आलेत हे सांगणं लेखकाला या ठिकाणी आवश्यक वाटत नाही. मी आतावर सांगितलं आहे की सुंदरीचा बाप आमच्या घरी राहण्यास आल्याचा दिवस माझ्या चरित्रक्रमातील माझ्या चरित्रक्रमातील पूर्वार्धातला हा महत्त्वाचा दिवस होय. सुंदरीचे वडील ज्यावेळेस लेखकाच्या घरी राहायला आले तो दिवस म्हणजे लेखकाच्या या स्वभावामध्ये, लेखकाच्या या चरित्रामधील तो फार महत्त्वाचा दिवस होता. ते दिवसापासून अगदीच एकदम नव्हे, परंतु माझ्या एकंदर स्थितीत फार मोठा बदल झाला. सुंदरीचा बाप फार चांगला गृहस्थ असे. तो, त्याची बायको व सुंदरी हे तिघे म्हणजे एकमेकास केवळ दैवतच माहीत असत असं त्यांचं कुटुंब. सुंदरी, सुंदरीचे वडील, सुंदरीची आई हे एकमेकांना एकमेकांना एकमेकांमध्ये देव पाहत होते. कुणाचे कुणाविषयी अधिक प्रेम आहे हे सांगणे फार कठीण. म्हणजे खरोखर त्या तिघांमध्ये कुणाचं कुणावर किती प्रेम होतं हे सांगणं कठीण होतं. सुंदरीचा बाप व आई ही एकमेकांविषयी व दोघेही सुंदरीविषयी काळजी घेण्यात फार निमग्न असत. दोघेही सुंदरीची खूप काळजी घ्यायचे. त्यांची टापटीप, त्यांचा बेतबात, त्यांची निरंतर उद्योगमग्नता इत्यादी अलौकिक गुण पाहून व त्यातही माझ्याशी जे अत्यंत प्रेमळ वर्तन असे त्यामुळेही मी हळूहळू आपल्या व्रात्यपणा सोडून देऊन चांगला बनत चाललो.
त्यांचा सहवास लेखकाला लाभला आणि त्याच्या त्यांच्या सहवासातून राहत राहत लेखकांच्याही वागण्यामध्ये, बोलण्यामध्ये फरक पडत चालला. कसं असतंय, चांगल्याची संगत केल्याने, चांगल्यासोबत राहिल्याने खरोखर आपल्यामध्येही आपल्यामधले जे काही वाईट गुण असतात ते वाईट गुण लोप पावतात आणि चांगल्यांच्या सहवासात आपण सुद्धा चांगले बनत जातो. तसंच लेखकांच्या सोबत झालं. याबद्दल कोणासही आश्चर्य वाटायस नको. माझी अशी पक्की खात्री आहे की त्या अत्यंत लहान अशा कुटुंबाच्या नजरेखाली मी तर काय, परंतु कोणीही वाईट मुलगा असता तरी त्याच्या त्याच्या स्वभावात फरक पडल्याखेरीज राहिला नसता. लेखक म्हणतात की मी काय, पण माझ्यापेक्षा एखादा अतिशय अतिशय वाईट स्वभाव असणारा मुलगा, वाईट वागणारा मुलगा जरी त्यांच्या सहवासात आला असता तर तो सुद्धा निश्चित चांगला झाला असता. एवढं सुंदरीचे आईवडील चांगले बोलायचे, चांगले वागायचे. कुणी किती आळशी असता तरी त्याला उद्योगाची गोडी लागल्याखेरीज राहीना, आणि कोणी किती गबाळ्या असता तरी त्याला टापटिपीचे वळण जडल्याखेरीज राहते ना. म्हणजे कुणी अतिशय आळशी जरी असता आणि तो आळशी मुलगा जर त्यांच्या सहवासात आला असता तर त्यालासुद्धा एखाद्या कामाची, उद्योगाची गोडी लागल्याशिवाय राहिली नसती. एखादा व्यक्ती खूप गबाळ्या असता तरी कसं चांगलं राहावं, कसं टापटीप राहावं हे वळण त्याला लागल्याशिवाय राहिलं नसतं. सुंदरीच्या बापाचा नियमितपणा इतका असे की माझ्या व त्यांच्या सहवासात एक दिवससुद्धा कधी त्याने भलत्या वेळी भलती गोष्ट केलेली मला आठवत नाही. असा हा उद्योगी व्यक्ती सुंदरीचा बाप. सकाळी पाच वाजल्यापासून रात्री दहा वाजेपर्यंत दर तासात जणू काय त्याची कामे रेखलेली. म्हणजे सकाळपासून सायंकाळपर्यंत सगळी ठरवलेली कामे. केव्हा कोणी कोणत्याही वेळी गेला तरी काल त्यावेळी ते जे काम करीत बसलेले असायचे तेच दुसरे दिवशी त्यावेळी, तेच तिसऱ्या दिवशी आणि तेच दररोज. म्हणजे कामाव्यतिरिक्त सुंदरीचे वडील असे रिकामे कधी बसत नव्हते. कधीही कोणी त्यांच्या घरात घरी आला तर सुंदरीचे वडील हे काम करतानाच दिसायचे. लेखक म्हणतात, ऑफिसातून सुटल्याबरोबर इकडे तिकडे गप्पा वगैरे मारण्यास कुठेही न जाता ते तडक घरी यावायचे.
ऑफिसातून घरी आले सायंकाळी म्हणजे पहिले घरी, कुठेही इकडे तिकडे इकड तिकडच्या गोष्टी करण्यास त्यांना असा आनंद मिळायचा नाही. सरळ ऑफिसातून घरी यायचे आणि घरी येऊन हातपाय धुवून सुंदरीशी व माझ्याशी, मी त्यांच्या घरी एक कायमचाच होऊन बसलो होतो. सुंदरीशी आणि माझ्याशी गोष्टी बोलत तास दीड तास घालवायचे. सुंदरीसोबत आणि माझ्यासोबत छान छान गोष्टी तासन तास आम्ही करायचो. त्या त्यांच्या गोष्टी सगळ्या अशा तऱ्हेच्या असावायच्या की आम्हाला तर त्यात फार मौज वाटावी आणि आम्हाला न कळत काहीतरी नवीन ज्ञान तर अवश्य व्हावे. सुंदरीचे बाबा अशा काही गोष्टी सांगायच्या की त्या गोष्टीतून आम्हाला काहीतरी ज्ञान मिळायचं. त्यांनी मला रोज शाळेत काय झाले काय नाही ते विचारावे. सुंदरीचे बाबा मला रोज शाळेत काय घडलं काय नाही घडलं हे सगळं विचारायचे. मी नुसत्या अभ्यासाच्याच संबंधाने त्या सांगितले तर त्यांचे समाधान व्हावयाचे नाही. मी फक्त शाळेमध्ये अभ्यासाविषयी बोललो तर त्यांचं समाधान व्हायचं नाही. म्हणजे शाळेमध्ये घडलेल्या सगळ्या गोष्टी मला त्यांना सांगाव्या लागायच्या. इतर मुलांशी काय खेळ खेळलो असेल किंवा काही दांडगाई केली असेल तीसुद्धा त्यांनी मला विचारावी आणि त्या मारामारीची अगर दांडगाईची अगदी मुळापासून हकीकत ऐकून घ्यायची आणि त्यात माझा काही संबंध असल्यास मला बोध करावा. म्हणजे मारामारीमध्ये भांडणामध्ये शाळेत भांडण झालं असेल, मारामारी झाली असेल आणि त्यामध्ये माझी भूमिका काय होती ते सगळं ती संपूर्ण हकीकत ती संपूर्ण कहाणी ते ऐकून घ्यायचे आणि नंतर मला त्याविषयी ते सांगायचे. काहीतरी बोध तो मग ते मला करायचे. लेखक म्हणतात, एके दिवशी असे झाले की शाळेत एका मुलाची मीच आगळीक करून त्याला मार बसविला. लेखक म्हणतात, एक दिवस शाळेमध्ये एका मुलासोबत माझं भांडण झालं आणि मी त्याला मारलं. मास्तरांनी आगळीकीची हकीकत विचारली असता मी सहजी खोटे बोललो. हेतू काय की आपल्याला त्या संबंधाने शिक्षा होऊ नये. शिक्षकाने विचारलं, सरांनी विचारलं तर मी साफ खोटं बोललो. कारण काय, जर मी खरं बोलेल तर मला शिक्षा होईल, म्हणून मी शिक्षकांशी खोटं बोललो. ते दिवशी संध्याकाळी नित्याच्या नियमाप्रमाणे सुंदरीच्या बापाने मला शाळेतील हकीकत विचारली. आज शाळेत काय घडलं पूर्ण हकीकत विचारली. अर्थातच मी ती हकीकत सांगू की नको सांगू असं करू लागलो. सुंदरीच्या बाबांना सांगायचं की नाही सांगायचं, परंतु सुंदरीच्या बापांचे प्रश्न म्हणजे केवळ अगदी मृदू अशा गिरमिटाचे वळसेच असत. पण सुंदरीचे बाबा अतिशय माधुर्याने मृदू शब्दामध्ये ते विचारायचे.
ते प्रश्न असे काही केले जात की त्यांची उत्तरे आपोआप बाहेर पडत. असे प्रश्न विचारायचे की उत्तर देणं भागच पडायचं, आपोआप तोंडातून उत्तरं यायची. या गृहस्थापासून काही लपून ठेवावे असे कधीच वाटत नसे. आणि खरोखर आहे, जो व्यक्ती अतिशय माधुर्याने प्रेमाने बोलतो अशा व्यक्तीपासून काय लपवायचं असं कधीच वाटत नसते. आणि खरोखर आहे की जो व्यक्ती आपल्याशी प्रेमाने बोलतो, मायेने बो बोलतो, ममतेने बोलतो, तशा व्यक्तीपासून खरंच काही लपवलं नाही पाहिजे. लेखक म्हणतात, माझी टंगळमंगळ फार वेळ अर्थातच टिकली नाही. मी आपली हकीकत सांगू लागलो. मी संपूर्ण माझी हकीकत शाळेतली सांगू लागलो. सांगता सांगता माझ्या स्वतःच्या आगळीकीची जेव्हा संबंध आला तेव्हा मात्र थोडीशी थापाथाप करून वेळ मारून नेऊ लागलो. पण ज्यावेळेस माझी भूमिका काय होती, माझा त्या भांडणामध्ये काय संबंध होता, त्यावेळेस थोडीशी मी थापाथाप मारायचो, वेळ मारून नेऊ लागलो. ते त्या गृहस्थांनी तेव्हाच ताडले, पण ते सुंदरीच्या बाबांनी तेव्हाच ओळखले. परंतु मला असे काही न दाखविता हळूच दुसऱ्याच गोष्टी काढल्या व त्यात खोटे बोलणे हे किती वाईट आहे यावर बोलणे बोलणे आणले. पण सुंदरीच्या बाबांनी त्या विषयाला बाजूला सारून हळूच एक दुसरी गोष्ट सांगितली आणि त्या दुसऱ्या गोष्टीतून खोटं बोलणं हे किती वाईट असतं हे पटवून सांगितलं. आणि त्या संबंधाने मोठ्या मजेदार अशा गोष्टी सांगितल्या व मध्येच ते म्हणाले, खोटे बोलणे हे फार वाईट. याचे दुसरे कारण असे की त्या योगाने बोलणाऱ्याचे नुकसान होते तर तर होतेच, परंतु त्याच्या संगतीत असणाऱ्यांचे फार नुकसान होते. सुंदरीचे बाबा म्हणतात की खोटं बोलणं हे अतिशय वाईट आहे. खोटं बोलण्याने दुसऱ्यांचे तर वाईट होतेच होते, परंतु खोटं बोलणाऱ्यांचंही नुकसान होतं. परंतु त्याच्या संगतीत असणाऱ्यांचे फार नुकसान होते. जो व्यक्ती खोटा बोलतो त्या खोट्या बोलणाऱ्या, थापा मारणाऱ्या व्यक्तींसोबत जर आपण राहिलोत, त्याच्या संगतीत आपण राहिलोत तर फार मोठे नुकसान होते. एवढ्याकरिता मी सुंदरीला फार जपतो. खोटे बोलणाऱ्या मुलाबिलांचा तिला संबंध नको. ती नुसती अशा मुलांशी बोलली तरीसुद्धा मला खपायचे नाही. म्हणून सुंदरीचे बाबा म्हणतात की म्हणून मी सुंदरीला अशा खोट्या बोलणाऱ्या मुलांसोबत संबंधही ठेवू ठेवू देत नाही, खेळू देत नाही.
आणि असं जर असलं तर ते मला आवडायचं नाही. आणखी तीही पण अशा मुलांशी संबंध ठेवायची नाही आणि सुंदरी पण अशा या थापा मारणाऱ्या, खोटं बोलणाऱ्या मुलांसोबत ती राहायची नाही. माझी अगदी पक्की खात्री आहे, हे बोलणे बोलत असताना त्या गृहस्थाने चमत्कारिक नजरेने मजकडे पाहिले असे मला वाटले. लेखक म्हणतात की मला असं वाटतं की ज्यावेळेस ते अशा प्रकारचे मला सांगत होते त्यावेळेस त्यांनी मला अतिशय विलक्षण नजरेने, चमत्कारिक नजरेने माझ्याकडे निश्चितच त्यांनी माझ्या माझ्याकडे पाहिलं असेल. खरोखर त्याने असे पाहिले की काही सांगता येत नाही. परंतु खाई त्याला खवखवे म्हणतात त्याप्रमाणे मला वाटून मी आपण होऊन आता आपला अपराध कबूल करावा की काय असे मला वाटू लागले. असं मला वाटलं. आणि त्यावेळेस लेखक म्हणतात की मला असं वाटलं की आता मला मी जे मी जो केलेला अपराध आहे तो खरोखर कबूल करावा की काय. इतक्यात पुन्हा बोलणेही त्या गृहस्थाने त्या विषयावर आणले आणि पुन्हा सुंदरीच्या बाबांनी त्याच विषयावर बोलायला सुरुवात केली. माझे मन आधीच तयार झालेले होते आणि त्यात न जाणो आपण यावेळी स्पष्टपणे कबूल केले नाही तर पुढे मागे त्यांनाच दुसरा एखादा खोटे बोलण्याचा प्रसंग करून येऊन आपले त्यांच्या घरी येणे बंद होईल असंही त्यावेळी माझ्या मनात आले. लेखकाला वाटलं की जर मी स्पष्टपणे माझा गुन्हा कबूल केला नाही तर यापुढे असाही प्रसंग येऊ शकतो की त्यांच्या घरी येणं माझं बंद होऊन जाईल. असे अनेक प्रकारचे प्रश्न लेखकांच्या मनामध्ये येत होते. आणि मी आपली आगळीक असून आपण खोटे बोलून दुसऱ्यास मार कसा बसू दिला ते सर्व स्पष्टपणे सांगितले. आणि मी खरं खरं घडलेली शाळेतील संपूर्ण कहाणी सांगितली. ते ऐकून त्यांनी मला एका त्यावेळी फारच चांगला उपदेश केला व पुन्हा कधीही खोटे म्हणून बोलणार नाही असे पक्के कबूल करून घेतले. आणि त्या दिवशी त्यांनी त्यांनी मला एक चांगली गोष्ट सांगितली. त्या गोष्टीतून मला एक चांगला बोध दिला आणि माझ्याकडून कबूल करून घेतलं की यापुढे मी भविष्यामध्ये कधीही खोटं बोलणार नाही. त्या गृहस्थास वाचनाचा नाद आतोनात असे. म्हणजेच ते गृहस्थ म्हणजे सुंदरीचे वडील, त्यांना वाचनाचा नाद नाद म्हणजे आवड खूप होता. रात्रीचे जेवण झाले की दीड तासपर्यंत ते वाचत असायचे. हा त्यांचा एक पक्का नियम होता. आणि सकाळी पाच वाजता उठून प्रातविधी आटपून काही पुस्तके लिहिण्यात त्यांचे दोन तास अगदी नियमाने जात असायचे. पहाटे उठायचे, सकाळची आपली कामे उरकून काही पुस्तकं लिहिण्यामध्ये तास दोन तास ते अगदी नियमाने ते काम करायचे. सकाळी सहा वाजल्यापासून आठ वाजेपर्यंत केव्हाही पाहावे ते लिहिण्यात गुंतलेले असायचे.
सकाळी सहापासून आठपर्यंत. अगदी विलक्षण अडचण आली किंवा दुसऱ्या कोणी घरी येऊन वेळ घेतलास तर दुसऱ्या दिवशी पहाटे तेवढा वेळ गेलेला वेळ झोपेत कमी करून नियमित काम करायचे. आणि एखाद्या वेळेस खंड पडलाच, घरामध्ये कोणी आलंच तर दुसऱ्या दिवशी लवकर उठायचे आणि ते राहिलेलं काम करायचे. ते काय पुस्तक लिहित असत आणि त्याचे पुढे काय झाले हे तुम्हाला पुढे कळेलच. लेखक म्हणतात, सध्या मी आपला त्यांचा चरित्रक्रम एवढ्यासाठी सांगतो आहे की त्यांच्या सहवासात माझ्या मनावर परिणाम होण्याजोगे काय होते. लेखक म्हणतात की त्यांच्या सहवासात मी राहिलो, त्यांच्या सहवासात राहत राहत असताना माझ्या या चरित्रक्रमामध्ये काय बदल झाले, त्यांच्या सहवासात माझ्या मनावर परिणाम होण्याचे काय होते हे वाचकास स्पष्टपणे कळावे. आठ वाजले म्हणजे त्यांनी सुंदरीस जवळ बसून घेऊन शिकवावे. पुढे पुढे मीही काही शिकावयास जाऊ लागलो. सकाळी आठ वाजले की सुंदरीला बसवायचे, त्यांना तिला शिकवायचे आणि पुढे लेखकसुद्धा त्यांच्या घरी शिकायला जाऊ लागले आणि त्यांनी मलाही मोठ्या मनोभावाने शिकवले. अशा तऱ्हेने ते स्वतः व दोन प्रहरी सुंदरीची आई तिला लहानपणापासून शिकवीत असल्यामुळे एका वर्षात सुंदरीला माझ्यापेक्षा उत्तम वाचता येऊ लागलं. यात नवल काय, यात आश्चर्य करण्यासारखी गोष्ट कोणतीच नव्हती की वडील शिकवायचे, सुंदरीची आई शिकवायची, म्हणजे असे लहानपणापासून संस्कार त्या सुंदरीवर झाले आणि एका वर्षामध्ये सुंदरी ही माझ्यापेक्षाही चांगल्या प्रकारे वाचू लागली. त्यातही तिच्या बापाच्या शिकवण्यात इतका काही प्रेमळपणा व मनोवेधकपणा असे की आमची अंतःकरणे नुसती तल्लीन होऊन जायची. सुंदरीचे वडील इतके शांतपणे प्रेमळपणाने शिकवायचे की आमची अंतःकरणे त्यांच्या त्या शिकवण्यामध्ये तल्लीन होऊन जायची. केव्हा केव्हा संध्याकाळी आणि रविवारीही दुपारीही सुंदरीची आई आमच्याजवळ बसायची आणि आपले काही शिवण्या टिपण्याचे अगर निवडण्याचे काम करीत नाना तऱ्हेच्या मजेदार गोष्टी सांगायची. सुंदरीची आई रविवारला सुट्टी असेल किंवा इतर दिवशीही दुसरी दुसरी कुठलीही स्वतःची ती कामेही करायची आणि वेगवेगळ्या सुंदर सुंदर छान छान आम्हाला त्या गोष्टी सांगायच्या किंवा आम्हाला ज्या गोष्टी सांगितल्या जात त्या ऐकायची किंवा आम्हाला ज्या गोष्टी सांगितलेल्या होत्या त्या गोष्टी ती ती ऐकायची. एखाद्या वेळी आम्ही सगळीच सुंदरीची बापसुद्धा त्या त्या निवडण्या टिपण्याचे कामी मदत करत करीत असू आणि एखाद्या वेळी आम्हीसुद्धा सुंदरीचे वडील तर कधीकधी मी म्हणजे लेखक, सुंदरीचा बाप, सुंदरीची आई, आम्ही सुद्धा त्यांना त्या निवडण्यामध्ये, टिपण्यामध्ये, त्याच्या त्यांच्या कामात आम्ही त्यांना मदत करायचो. सुंदरीचा बाप, त्याला पगार काही फार नव्हता, परंतु त्यांच्या बायकोची संसार दक्षता इतकी विलक्षण असे की कोणत्या गोष्टीची उणीव म्हणून दुसऱ्यास दिसत नसे. लेखक सांगतात, सुंदरीच्या वडिलांना पगार काही जास्त नव्हता, तरी पण सुंदरीची आई त्यांच्या त्या कुटुंबामध्ये, त्यांच्या त्या संसारामध्ये एवढी ते काळजी काळजी करायच्या, टापटीप ठेवायच्या, म्हणजे कुठल्याही गोष्टीची कमतरता म्हणून दुसऱ्यांना कधीही त्या दिसू देत नसायच्या. हीच त्या कुटुंबातील स्त्रीची महत्त्वाची भूमिका असते की घरामध्ये कुठल्याही प्रकारची कमतरता दुसऱ्यांसमोर दिसू नये, स्वतःच्या कुटुंबात आनंदाने कशाप्रकारे राहता येईल, जे काही आपलं फाटका तुटका संसार असेल तो चांगल्याप्रमाणे कशा प्रकारे आपल्याला चालवता येईल, हे जे गुण ज्या स्त्रीमध्ये असते त्या कुटुंबामध्ये खरोखरच आनंदाचं वातावरण असतं आणि ते सगळं या सुंदरीच्या घरामध्ये होतं. हे सगळे गुण सुंदरीच्या आईमध्ये होते. या पाठाचा पुढील उर्वरित भाग आपण पुढल्या तासिकेत पाहूया. धन्यवाद.